नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या किचनमध्ये एकदम झटपट होणारी मेथीची भाजी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आहे ही. एक चमचा तेल मी गरम करायला ठेवले कढईमध्ये, त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले आहे. लसूण आणि मिरच्या हिरव्या मी बारीक बारीक कट करून घेतल्या आहे. तेलामध्ये छान असे परतून घ्यायच्या आहेत त्या. थोड्याशा लालसर झाल्यानंतर आपल्याला निसून ठेवलेली मेथी ही छान अशी मी धुवून घेतलेली आहे तीन चार पाण्याने आणि ह्या कढईमध्ये ही मेथीसुद्धा घालून घेते आहे. तर अतिशय सोपी ही मेथीची भाजी आहे. अगदी बॅचलर मुलेसुद्धा ही मेथीची भाजी बनवू शकतात. इतकी सोपी ही मेथीची भाजी आपण बनवणार आहोत. आता थोड्या वेळानंतर आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची आहे. जेव्हा कधी मी प्रवासासाठी बाहेर जाते तेव्हा ना अशीच भाजी बनवून घेऊन जाते, कारण अशा पद्धतीची जर भाजी बनवली तर अगदी दोन ते तीन दिवस छान अशी भाजी राहते, खराब होत नाही, वाससुद्धा लागत नाही. कोणत्याही भाज्या जर आपण पाणी टाकून जर शिजवली तर ती जास्त दिवस राहत नाही. आता ही भाजी शिजवताना आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाही आहे. थोडीशी परतल्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. पालेभाजी बनवताना लगेच मीठ काही टाकायचं नाही, थोडीशी शिजल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकायचं असतं, कारण पालेभाजी ही शिजवल्यानंतर त्याची क्वांटिटी ही कमी होते, त्यामुळे आपण मीठ नंतरच टाकायचं असतं. आता भाजी छान अशी शिजली आहे. आता त्यामध्ये थोडासा मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आहे, यामध्ये टाकून घेतला आहे. परत एकदा आपण ही छान अशी हलवून घेणार आहोत. आपली भाजी तयार झाली आहे. अगदी दोनच मिनिटात आपली ही भाजी तयार झाली आहे. मॅगीपेक्षाही अगदी कमी वेळ या भाजीला लागला आहे. तर तुम्हाला ही सोप्या पद्धतीची भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.